नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता संक्रांतीचा सण हा रणदिवेंच्या घरामध्ये साजरा होणार असतो, कारण अवंतिकाची ही पहिली संक्रांत असते आणि सुमित्राला इतका आनंद होतो, कारण या घरामध्ये आता ऐश्वर्या आणि अवंतिका ह्या दोघींची संक्रांत साजरी होईल असं तिला वाटतं. परंतु जेव्हा ती आता ऐश्वर्याला म्हणते, परंतु ऐश्वर्या म्हणत असते की मला ह्या फालतू गोष्टी करण्यासाठी वेळ नाही, कारण कंपनीचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्याकडे लक्ष द्यावे लागेल, कारण या घरामध्ये फक्त मी एकटीच आहे की अशी कंपनीचं काम व्यवस्थित मीच करू शकते, म्हणून आता माझ्यावर ती जबाबदारी आहे. परंतु ऐश्वर्याला या कुठल्याही गोष्टीमध्ये आता रस नसतो, म्हणून ती आता सुमित्राला वाटेल तसा अपमान करून बोलते. परंतु आता ऐश्वर्या असं बोलल्यानंतर सुमित्राला वाईट वाटतं. सुमित्रा म्हणत असते की जाऊन दे, हिचा तर जे काही वागणं आहे, हिला कोणत्या गोष्टीत रस आहे किंवा कोणत्या गोष्टीत नाही, हिने फक्त आपल्याला गोड बोलून फसवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता मात्र सुमित्रा ही ऐश्वर्यावर नाराज असते. ऐश्वर्याचं खरं रूप आता सुमित्राने पूर्णपणे ओळखलेलं असतं, परंतु आता सुमित्रा शांत असते. त्यानंतर आता अवंतिका ही सुमित्राला खुश करण्याचा प्रयत्न करत असते. सुमित्रा आता जसं सुमित्राला हौस आहे अगदी तसं अवंतिका ठरवते. अवंतिका म्हणत असते की आई, फक्त तुम्ही काळजी करू नका, जसं तुम्हाला वाटेल तसं मी सर्व करायला तयार आहे. आई अहो, तुम्हाला म्हणजे काही गरज नव्हती हे दागिने आणण्याची. तेव्हा मात्र आता अवंतिकाला जे हलव्याचे दागिने सुमित्राने आणलेले आहेत, म्हणजे ज्या शालिनी काकू घेऊन आलेल्या होतात, तेव्हा मात्र आता ऐश्वर्याने हे सर्व पाहिलेलं असतं आणि तिचा आता खूप असा जळफळाट होत असतो आणि अवंतिका इतकी खुश असते, तेव्हा इतकी खुश होऊन ती तयारी करत असते आणि हे मात्र आता ऐश्वर्याला काही देखवत नाही. तर सौमित्रसुद्धा अवंतिकाचे खूप असे कौतुक करत असतो. ते दोघेही अगदी खुश एकत्र पाहून तिला खूप असा जळफळाट होत असतो. काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. म्हणून ती आता सौमित्राच्या रूममध्ये येते आणि जे अवंतिकाचे दागिने आहेत ते अगदी काहीतरी तिला करायचं असतं, परंतु त्याच वेळेस तेथे सौमित्र येतो आणि सौमित्राला बघून आता तिला असं वाटत असतं की जर मी त्यावेळेस या सौमित्राने माझ्याशी लग्न करण्यासाठी नकार नसता दिला ऐनवेळेस तर त्याने मला धोका दिला आणि त्या डिनर सेट अवंतिकाशी त्याने लग्न केला आणि जर आज आमचं लग्न झालेलं असतं तर आज आमची संक्रांत या रणदिवेंच्या घरामध्ये अगदी हौशीने साजरी झाली असते आणि त्याच गोष्टीत मला मला इंटरेस्ट असता, कारण जर सौमित्राशी मी लग्न केलं असतं तर संक्रांत अगदी आनंदाने साजरी केली असते. परंतु हा सारंग डिफेक्टिव्ह पीस, मला त्याच्याशी संसार करण्यात कोणताही रस नाही, म्हणून आता अवंतिकावर ती खूप अशी जळफळत असते. ती सौमित्राला अगदी वाटेल तसे अपमान करून बोलत असते आणि अवंतिकाला सुद्धा. तेव्हा आता अवंतिका तर बाहेर सर्व तयारी करत असते आणि सौमित्र आणि अवंतिकाला एकत्र बघून आता ऐश्वर्याचा जळफळाट होतो, म्हणून मुद्दाम आता अवंतिका आणि सौमित्र या दोघांमध्ये भांडण लावण्यासाठी ऐश्वर्या सौमित्राचा हात धरते आणि हात धरून म्हणत असते की सौमित्र, अरे का मला इतका तू लाथाडतो? मी किती काही केलं तरी अजूनसुद्धा तुझ्या मनात जे काही माझ्याविषयी प्रेम नाही, परंतु माझ्या मनात अजूनपर्यंत तेच प्रेम आहे की ज्या दिवशी मी तुला बघितलं होतं त्या दिवशी ज्या भावना माझ्या मनात होत्या त्याची आग अजूनसुद्धा माझ्या मनात आहे. त्यामुळे आता काही झालं तरी अरे ते मी कधीही विसरणार नाही. त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मी या घरात आलेले आहे. मला त्या सारंगबरोबर संसार करण्यात कोणताही इंटरेस्ट नाही, परंतु आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला मी धडा शिकवला, परंतु आता धडा शिकवायचा तर त्या अवंतिका आणि तुला. परंतु आता सौमित्राला खूप राग येतो. सौमित्र धावूनच हा ऐश्वर्यावर जात असतो, परंतु ऐश्वर्या आता सौमित्राचा हात पकडते. तेव्हा आता सौमित्राचा पकडलेला हात आता ऐश्वर्याने पाहून मात्र अवंतिकाला खूप असा राग येतो. अवंतिका धावूनच ऐश्वर्यावर येते, कारण तिला माहिती असतं तिचा कितीही अगदी सौमित्र आणि तिच्यामध्ये भांडण लावण्याचा हे ऐश्वर्याने प्रयत्न जरी केला तरीसुद्धा अवंतिका कोणताही विश्वास ठेवत नसते. ऐश्वर्या कोणत्या थराला जाऊ शकते, काय करू शकते हे सर्व काही आता अवंतिकाला माहिती असतं. म्हणून अवंतिका जोरात एक सनकनी अशी ऐश्वर्याच्या कानामागे देते आणि परत जर माझ्या नवऱ्याचा हात पकडण्याचा तू प्रयत्न केलास तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, म्हणून आता अवंतिका चांगलीच अशी सुनावते. आणि आता अवंतिकाने जानकीला या संक्रांतीसाठी आमंत्रण दिलेलं आहे, तर आता ऐश्वर्याने अवंतिकाची जिरवण्याचे ठरवले असते, परंतु अवंतिका काही कमी नसते, अगदी त्याचं उत्तर ती परफेक्ट असं ऐश्वर्याला देते. म्हणून आता ऐश्वर्याचा खूप असा जळफळाट होतो. त्यानंतर आता संक्रांतीच्या दिवशी ऐश्वर्याला माहिती असतं की कारण आता ती जानकी तर या घरात येणार आहे, परंतु मी पाहते ती या घरामध्ये कशी येते ते. म्हणून आता जी अवंतिका आता जे काही कुंकवाला हळदी कुंकवाला बायका येणार असतात, तर सर्व ज्या बायका आहेत त्या एकत्र येतात आणि अवंतिकासुद्धा खूप छान अशी संक्रांतीच्या कार्यक्रमासाठी तयार होते. काळी साडी तिने घातलेली असते, खूप सुंदर अशी ती दिसत असते. म्हणून आता सौमित्र आणि अवंतिकाला एकत्र पाहून ऐश्वर्याचा आणखीन जळफळाट होतो. परंतु आता अवंतिका तिला आता म्हणत असते की जर माझ्या हळदी कुंकवात काही असं तू जानकी वहिनीला त्रास देण्याचा जर प्रयत्न केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. जानकी वहिनी माझ्या कार्यक्रमाला येणार म्हणजे येणारच, कारण जानकी वहिनीला मी तसं आग्रहाचे निमंत्रण दिलेलं आहे आणि आईंची सुद्धा मनातून तीच इच्छा आहे की जानकी वहिनीनं या घरामध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी यावं, कारण या अगोदर जानकी वहिनी रणदिव्यांची संक्रांत अगदी धूमधडाक्यात साजरी करत होत्यात. आजपर्यंत सुद्धा बायका जानकी वहिनीच्या हलव्याच्या दागिन्याचे कौतुक करत होत्यात. त्यामुळे आता मात्र जानकी वहिनीला या घरात यायला कोणीही नाही रोखू शकत. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचा आणखीन जळफळाट होतो. तर का बायका ह्या एकत्र गोळा होतात आणि अवंतिकाचं खूप असं तोंड भरून कौतुक करत असतात आणि ऐश्वर्याला मात्र कोणीही विचारत नाही. तेव्हा आता जानकी कुठे आहे, जानकी का आली नाही असं सर्वजण विचारत असतात.
जानकीची सर्वजण विचारपूस करत असतात की जानकी वहिनी कुठे आहेत, त्या या घरात का नाहीत? कारण या अगोदर संक्रांत अगदी धूमधडाक्यात साजरी व्हायची आणि यावर्षी तर अवंतिका, ऐश्वर्या ह्या दोघीही नवीन सुना असल्यामुळे त्यांची संक्रांत तर अगदी धूमधडाक्यात व्हायला हवी. म्हणून आता त्याच वेळेस तेथे जानकी येते. कारण जानकीने आता ठरवलेलं असतं की आईंना सुद्धा इच्छा आहे, परंतु आई मात्र ऐश्वर्या आणि सारंगना घाबरतात. परंतु आता अवंतिकाने तर हे चांगलं खास असं सांगितलेलं असतं की जर वहिनी तुम्ही नाही आल्या तर मी संक्रांत नाही साजरी करू शकत. तर म्हणून जानकी आता काळी मस्त साडी घालते आणि ती आता तेथे आलेली असते. सर्व बायकांना हळदी कुंकू आणि सर्व काही हे व्यवस्थित सर्व काही पार पडत असतं. कार्यक्रम अगदी व्यवस्थित थाटामाटात होत असतो. तेव्हा आता जानकी तेथे अगदी नटून थटून येते, मस्त अगदी खूप छान ती दिसत असते. सुमित्राला आता जानकीला पाहून खूप असा आनंद होतो, अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो आणि सौमित्राला सुद्धा. तेव्हा मात्र जानकी आल्यानंतर अवंतिका हाताला धरून जानकीला पुढे घेऊन येते आणि जे काही मान जानकीचे आहेत, जे हक्क आहे ते सर्व जानकीला दिले जातात. अगदी हळदी कुंकू लावून जानकीला अगदी मानाचं स्थान दिलं जातं. अवंतिका ही जानकीच्या पाया पडते, तिचा आशीर्वाद घेते आणि आता प्रत्येक बायकांना वाणसुद्धा दिलेला असतो. आणि त्यात म्हणजे आता ऐश्वर्याने एक कारस्थान केलेलं असतं की मुद्दाम तिने जी साडी आता जानकीला द्यायचं ठरवलेलं असतं, सुमित्राची जुनी साडी असते, परंतु आता मात्र ही जानकी येते. जानकीला हळदी कुंकू जेव्हा आता ही लावते आणि जानकीचं छान प्रकारे स्वागत करते तर हे ऐश्वर्याला देखवत नाही. ऐश्वर्या लगेच पुढे येते. ऐश्वर्या लगेच पुढे येते आणि जानकीला म्हणत असते की अगं तुला तर त्या अवंतिकाचा खूप असा पुळका आहे आणि सुमित्रा आईचा सुद्धा, बघ बघ तुझा कसा त्यांनी संक्रांती दिवशी अपमान केला, अगं तुला जुनी साडी त्यांनी वाण म्हणून दिला. तेव्हा आता जानकीला माहिती असतं की ही ऐश्वर्या कोणत्या थराला जाऊ शकते आणि हे जे काही कारस्थान आहे ते सगळं काही ऐश्वर्याचं असणार. परंतु आता तरीसुद्धा जानकीला खूप असा अभिमान वाटतो, कारण आईंची ही जुनी साडी आणि संक्रांतीच्या दिवशी तिचा मान आता जानकीला मिळालेला असतो. म्हणून जानकी आता खूपच अभिमानाने ती साडी स्वीकारते आणि ऐश्वर्याला काय उत्तर द्यायचे हे तिने आता ठरवलेलं असतं. तेव्हा आता सुमित्राच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं, परंतु जानकी म्हणत असते की हे बघ अगं आईंची जुनी साडी आहे ना, तर ही आईंची पहिल्या संक्रांतीची त्यांची पहिली साडी, त्यामुळे ह्या साडीच्या रूपाने मला आईंचा आशीर्वाद मिळाला अगं ऐश्वर्या. आणि ती आता अवंतिकाला सुद्धा म्हणते की thank you Avantika आणि thank you ऐश्वर्यासुद्धा. ऐश्वर्याचा आता खूप असा जळफळाट होतो आणि जानकीच्या मनाचा मोठेपणा पाहून सुमित्राचे डोळे भरून येतात. तेव्हा जानकी आता मानाने ती साडी खाली ठेवते आणि त्या साडीला अगदी साष्टांग नमस्कार करायला जाते. ती साडीचा इतका तिला आदर आनंद वाटतो. आणि मात्र सुमित्रा आता अगदी पुढे येते, ऐश्वर्याला सुद्धा घाबरत नाही आणि आता ती जानकीला अगदी त्या साडीवर उभी राहून अगदी आपल्या पायांचा आशीर्वाद देते. तर जानकी आता सुमित्राच्या पाया पडते. तर आता सुमित्रा म्हणत असते की अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिल्यानंतर मात्र जानकी खूप खुश होते. परंतु ऐश्वर्याचा मात्र आता खूप असा जवळ जळफळाट होतो. आपल्या हाताने सुमित्रा आता जानकीच्या हातामध्ये ती साडी देते. तर जानकीला खूप असा आनंद होतो. अगदी डोळे भरून ती आपल्या सुमित्रा आईंना पाहत असते. आणि आता मात्र सुमित्रा आईंचा मिळालेला आशीर्वाद आणि या घराची पुण्याई म्हणून जानकी आता ऐश्वर्यावर मात करणार असते. आणि इकडे ऋषिकेशने सारंगला दाखवून दिलेलं असतं की सख्या भावाचं कर्तृत्व काय असतं. कितीही कोणी अगदी मरणाच्या दारात जरी असला तरी आता ऋषिकेश धावून येणार असतो, कारण आता पतंग उडवता उडवता मात्र आता सारंग हा पडणार असतो. ऋषिकेशचं लक्ष असतं, सारंग इतका बेधुंग झालेला असतो, कारण त्याला ऋषिकेश दादाला हरवायचं असतं आणि पतंग उडवायचा असतो. ऋषिकेश दादा आपला हरवण्याचा आणि विजयाचा विचार करत नाही, कारण सारंग आता कुठे पडतोय याकडे आता ऋषीचे लक्ष जाते. आणि ऋषिकेश सारंगला आता त्या ज्या खाली खड्डं असतं तर त्या खड्ड्यात पडण्यापासून वाचवणार असतो. तेव्हा आता ऋषिकेश धावून येतो, सारंगला म्हणतो की अरे अरे तू तुझ्या या जिंकण्याच्या नादामध्ये स्वतः कुठे चालला त्या धुंदीमध्ये, अरे तू तुझ्या जीवाकडे लक्ष दे आणि अरे धुंदीत असताना मागे पुढे पाहत जा, कारण आता ठेच लागल्यानंतर तोंडावर पडण्याची शक्यता जास्त असते. तेव्हा आता सारंग अगदी कावराबावरा होतो, कारण ऋषिकेशने दाखवून दिलेलं असतं की काय आहे ते नात्यांचं कर्तव्य काय आहे आणि आपल्या सख्या भावांना हरवण्याच्या नादात तो अगदी जीवाकडे सुद्धा लक्ष द्यायला तयार नसतो. म्हणून अगदी ऋषिकेशने येऊन सारंगचे डोळे उघडलेले असतात. तेव्हा कुठे आता सारंगला अगदी पश्चाताप होत असतो आणि ऐश्वर्याचं खरं रूप आता सारंगसमोर यायला सुरुवात झालेली असते.